हॅलो, जय महाराष्ट्र. कसं आहे तुम्ही? आज मी नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला रान दावणार आहे. तुम्हाला सांगितलं का हे रान आहे ते किती मोठं आहे रान, किती ह्याच्यात बा किती नाही. आता शिक ह्याच्यात बारकं बारकं ऊस लागलाय आणि ह्याच्या साईडला इतका मोठा ऊस बघा. हम्म, त्याच्या पलीकडे एक मोठं झाड, मला माहीत नाही मी कशाचं झाड आहे ते. ते ते बहुतेक कशाचं असेल झाड. रानाच्या शेजारी एक रामफळ आहे, तर रामफळाच्या शेजारी एक हिर आहे. बघा हिर. मला पोह येतं, मी लांबनं दाखवतो तरी तरी झूम करतो एकदा. हो का, तसं तसलं घरट आहेत मोठं, ते चिमणा बसत्यात आणि त्या साईडला रामफळ कसलं सुंदर आहे. तिच्या इथनं नजारा बघा, ती मोठं बंगला ही घरं बिरं. हो का, त्या इकडं ही खांब रान. म्हणजे शेजारी इथनं बांध आहे, बांध असा मोठा गेलाय, इथनं पाईपलाईन इथनं असं उलेल आपण तिथवर जाऊ. ते पण बांध खोललेला आहे, इथनं शेवाळ्या लागलेला आहे. इथनं आपण जाऊ तिथवर. हो का, इथनं असे काय काय माहीत. हो का, इथनं असं पाणी जाते तिथनं तिथनं असं असं असं. आणि हो का, इथनं पाणी येतंय. इथं तिथली पाईपलाईन आहे मोठी, इथनं ते तिथवर. आणि इथं मोठं नळ, इथनं काय काय पिचकारी निघत असेल. आणि इथनं ते लांबनं तिथवर आहे बघा नळ, बारका नळ काय माहीत कशाचा आहे. आम्ही चाललेलो आहे घरी आता, आमचं गवत करून झालेलं आहे. Bye, tata, see you.